नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो, या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा आजपर्यंत जमा झालेला आहे आणि राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 20 मे 2024 पर्यंत पीक विम्याचं वाटप हे पूर्ण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, अखेर राज्यातील राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे आणि याच्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023चा उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप केलं जात आहे. ज्यामध्ये मित्रांनो, जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील 151 गावातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप सुरू केलेलं आहे. बदनापूर तालुक्यातील 92 गावे, भोकरदन तालुक्यातील 157 गावं, जाफराबाद तालुक्यातील 101, परतूर तालुक्यातील 97, मंठा तालुक्यातील 117 आणि याचबरोबर अंबड तालुक्यातील 138 आणि घनसावंगी तालुक्यातील 118 गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील सुद्धा पात्र राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. ज्यामध्ये लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील 124 गावं, औसा तालुक्यातील 133, रेणापूर 76 गावं, उदगीर 99, जळकोट 47, अहमदपूर 124, चाकूर 85, निलंगा 162, देवणी 54 आणि शिरूर अनंतपाळ 48 गावाचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील 128 गावे, गंगाखेड 105, पूर्णा 194, पालम 80, पाथरी 56, सोनपेठ 52, मानवत 53, सेलू 95, जिंतूर 169 अशा सर्व गावांचा समावेश आहे, ज्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो, पैठण तालुक्यातील 191 गावामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर फुलंब्री 91 गावे, वैजापूर 164, गंगापूर 222 गावे, खुलताबाद 76 गावे, याचबरोबर सिल्लोड 132 गावे, कन्नड 202, सोयगाव 84 गावाचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा बीड आणि बीड जिल्ह्यातील एकूण 7,70,000 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कालपर्यंत पीक विमा जमा झाला आणि राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणाऱ्या 2 दिवसामध्ये पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. ज्यामध्ये बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील 230 गावे, आष्टी तालुक्यातील 177, पाटोदा 160, वडवणी 49, शिरूर कासार 95, गेवराई 192, अंबेजोगाई 106, केज 135, माजलगाव 116, याचबरोबर धारूर 73 आणि परळी वैजनाथ 108 गावाचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता पुढचा जिल्हा धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील 126 गावे, तुळजापूर 115, उमरगा 96, लोहारा 47, याचबरोबर भूम 93, परांडा 91, कळंब 97 आणि वाशी 54 गावाचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता पुढचा महत्वाचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. ज्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील 88 गावे, अर्धापूर 64 गावे, कंधार 126, लोहा 127, भोकर 77, मुदखेड 55, हदगाव 137, हिमायतनगर 64, त्याचबरोबर किनवट 191, माहूर 92, देगलूर 108, मुखेड 135, बिलोली 91, नायगाव 89, धर्माबाद 56, उमरी 62 गावाचा समावेश करण्यात आलेला आहे. अशा एकूण 7 ते 8 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, रब्बी पीक विमा सुद्धा 25% अग्रिमचा आणि जे काही संपूर्ण जे काही वाटप आहे रब्बीच्या 2023च्या पीक विम्याच्या वाटप सुद्धा सुरू झालेला आहे. ज्यामध्ये रब्बीमध्ये हरभरा आणि ज्वारी या पिकाचा समावेश आहे. या दोन पिकाचा पीक विमा विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, खरीप हंगाम 2023 करिता उर्वरित 75% पीक विमा म्हणून जवळपास सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्या संदर्भात एक छोटासा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.